नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. HOTS प्रश्न क्रमांक चोवीस मित्रांनो बघतोय. गणित भाग एक चे HOTS प्रश्न या सिरीजमध्ये आपण बघतोय. त्यामधले तेवीस प्रश्न आतापर्यंत आपण बघितलेत. आज हा चोवीसवा प्रश्न बघतोय, जो प्रश्न अंकगणिती श्रेणी या प्रकरणातला आहे आणि ऑलरेडी एका वर्षी बोर्डाच्या परीक्षेला हा प्रश्न येऊन सुद्धा गेलेला आहे. या सिरीजमधले अगोदरचे तेवीस प्रश्न जर तुम्ही नसतील बघितले तर या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी अगोदरच्या सर्व प्रश्नांची लिंक देतो, त्या लिंकवर क्लिक करून आधीचे सर्व प्रश्न बघून घ्या. तर जाऊयात पुढे मित्रांनो. पुढे जाण्याच्या अगोदर आणखी एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगतो की आपला एक व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, तो जर जॉईन नसेल केला तर व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून तुम्ही आपला व्हॉट्सअपचा ग्रुप आहे तो जॉईन करा. बघा, हा जो प्रश्न आहे, एका अंकगणिती श्रेणीतील तीन क्रमागत पदांची बेरीज सत्तावीस आहे आणि त्यांचा गुणाकार पाचशे चार आहे, तर ती पदे शोधा. एकदम सिंपल गोष्ट आहे. ती तीन पदे कुठली आहेत बाबा? ए वजा डी, ए आणि ए अधिक डी. बरं का, मग इथं लिहायचं तीन क्रमागत पदे ए वजा डी, ए आणि ए अधिक डी असतील असं लिहू. आता मी सध्या लिहित नाही कारण जागा नंतर कमी पडते. आता ही तीन पदे आहेत ती समजा, ओके, यांची बेरीज मग इथं लिहू पहिल्या अटीनुसार, पहिल्या अटीनुसार अटीनुसार यांची जी बेरीज आहे जसं दिलंय तसं लिहायचं. यांची बेरीज सत्तावीस म्हणजे बघा, म्हणून ए वजा डी अधिक ए अधिक ए अधिक डी, तिघांची बेरीज किती बाबा? सत्तावीस. आता इथं वजा डी अधिक डी कट झाले, मग राहिले काय बाबा? ए ए ए, किती ए झाले? तीन ए झाले आणि हे आपले सत्तावीस. ओके, आपल्याला इथं ए ची किंमत निघू शकते, मग ए ला इथंच ठेवायचं, सत्तावीस पण आपल्या जागेवर, तीन गुणिले बरोबर चिन्हाच्या पलीकडे आले भागिले, म्हणून आपल्याकडे ए बरोबर किती आलं? तीन एके तीन, तीन नव्वे सत्तावीस. ए ची किंमत माझ्याकडे आली नऊ. ओके, म्हणजे ए ची मिळाली. आता मला डी ची किंमत काढणं गरजेचं आहे बरं का. आता इथं डी ची किंमत काढा, कारण ए आणि डी च्या किमती काढल्या की ए वजा डी काढता येईल, ए तर काढता येईल आणि ए अधिक डी या सगळ्या किमती काढता येतील जर मला ए ची किंमत मिळाली तर. बघा, डी ची किंमत अजून मिळाली तर. आता दुसरी अट आता त्यासाठी आपण वापरू. दुसरी अट, दोन अटी दिलाय किंवा दुसरी अट जी आहे किंवा दुसऱ्या अटीनुसार आता आपण काय करूयात, दुसरं काय समीकरण तयार होतंय का बघू. यांचा गुणाकार पाचशे चार आहे, यांचा म्हणजे या तिघांचा गुणाकार पाचशे चार म्हणजे काय बाबा, ए वजा डी गुणिले ए गुणिले ए अधिक डी बरोबर पाचशे चार. आता बघा या दोघांचा गुणाकार जर आपण बघितलं, ए अधिक डी ए वजा डी म्हणजे बघा ए वजा बी ए अधिक बी, हा जो आपल्याकडे दोन कंस असतात यांचा गुणाकार काय होतो, ए वर्ग वजा बी वर्ग, हे सूत्र आपल्या सगळ्यांना माहिती आहे. तसंच या ठिकाणी याचा विस्तार होणार आहे, ए अधिक डी ए वजा डी म्हणजे काय असतं, ए वर्ग वजा डी वर्ग आणि गुणिले बाबा आपला हा ए बरोबर पाचशे चार. आता किमती टाकू, ए ची किंमत किती माहिती आहे नऊ, मग इथं लिहू नवाचा वर्ग वजा डी चा वर्ग जसाच्या तसा आणि गुणिले या ए ची किंमत किती बाबा, गुणिले नऊ बरोबर पाचशे चार. आता आपण काय करू, नवाचा वर्ग एक्क्याऐंशी, वजा डी वर्ग आपल्या जाग्यावरती बरोबर, बरं का. नवाचा वर्ग एक्क्याऐंशी वजा डी वर्ग, हे नऊ गुणिले पलीकडे गेले भागिले पाचशे चार भागिले नऊ, मग आपल्याकडे येईल एक्क्याऐंशी वजा डीचा वर्ग, नवाने भाग लावला बघा, नवा पाचा पंचेचाळीस, नऊ सक चोपन्न, छप्पन्न आलं. आता आपल्याला डी ची किंमत काढायची, मग आपण काय करू, वजा डी वर्ग इथंच ठेवू, छप्पन्न आपल्या जागेवरती, एक्क्याऐंशी अधिक आहे बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेले वजा एक्क्याऐंशी, म्हणून आपल्याकडे येईल वजा डी वर्ग बरोबर. आता छप्पन्न मधून एक्क्याऐंशी जात नाही, मग एक्क्याऐंशी मधून छप्पन्न वजा करू, एक्क्याऐंशी मधून छप्पन्न गेले पंचवीस, पण वजा पंचवीस येईल कारण मोठी संख्या एक्क्याऐंशी, तिच्या अगोदर वजाचं चिन्ह, म्हणून याला पण वजाचं चिन्ह. आता काय होईल, दोन्हीकडची वजा चिन्ह घालू, हे वजा हे वजा गेले म्हणजे काय राहिलं डी वर्ग बरोबर पंचवीस. मग डी ची किंमत काय येईल बाबा, डी च्या दोन किमती येतील कारण वर्गमूळ हे अधिक वजामध्ये असतं, अधिक वजा पाच, पंचवीसचं वर्गमूळ पाच येतं, पण ते अधिक पाच येईल किंवा वजा पाच येईल, दोघांपैकी काहीतरी येईल. आता मला ती तीन क्रमगत पदे काढायची आहेत बरं का, तीन क्रमगत पदे काढू. मग इथं लिहू आता तीन क्रमगत पदे काढू, आता तीन क्रमगत पदे काढू, तीन क्रमगत पदे काढू, क्रमगत पदे काढू. ओके, जी आपल्याला विचारले ती आपण या ठिकाणी काढू. मग ती काढताना काय करायचं बाबा, ए ची किंमत किती बाबा नऊ आहे, ए ची किंमत नऊ आणि डी ची किंमत किती वजा पाच असताना किंवा पाच असताना, डी बरोबर पाच असताना, कारण उत्तर आपल्याकडे या ठिकाणी दोन येणार आहे. दोन काय येणार आहे, कारण डी च्या किमती दोन आहे, एक तर ए डी च्या किमती दोन आहे, एक तर अधिक पाच किंवा वजा पाच. मग आपण काय करू, ए बरोबर नऊ आणि डी बरोबर पाच असताना किमती काढू आणि नंतर ए बरोबर नऊ आणि डी बरोबर वजा पाच असताना काढू. ठीक आहे, आता इथं काय आलं बघा, पहिले पद काय बाबा या ठिकाणी आपल्याकडे आहे ए वजा डी, ए वजा डी, ए ची किंमत नऊ वजा डी ची किंमत पाच, नऊ वजा पाच किती चार. दुसरी किंमत काय बाबा ए आहे, ए बरोबर ए ची किंमत आहे नऊ आणि तिसरी किंमत ए अधिक डी आहे, ए अधिक डी, ए ची किंमत किती नऊ आणि अधिक डी ची किंमत किती पाच, नऊ अधिक पाच किती चौदा. म्हणजे ती तीन क्रमगत पदे काय आले बाबा इथं चार आलं, नऊ आलं आणि चौदा, अशी तीन तीन ती तीन क्रमगत पदे येतील. किंवा असंही होईल ए बरोबर नऊ आणि डी बरोबर वजा पाचच्या ऐवजी सॉरी अधिक पाचच्या ऐवजी डी बरोबर वजा पाच असताना, डी बरोबर वजा पाच असताना आता डी बरोबर आपण या ठिकाणी वजा पाच घेऊयात. ओके, डी बरोबर जर वजा पाच आलं तर ए बरोबर किती बाबा, सॉरी पहिलं जे पद आहे डी बरोबर जर वजा पाच घेतला आणि ए बरोबर नऊ घेतलं तर पहिले पद ए बरोबर ए वजा डी बरोबर ए ची किंमत किती बाबा नऊ आहे आता, आणि वजा डी ची किंमत किती, वजा पाच. मग आपल्याकडे काय येईल, नऊ वजा वजा अधिक पाच, नऊ अधिक पाच चौदा. दुसरं पद आहे ए, ए बरोबर नऊच आहे आणि तिसरं पद आहे ए अधिक डी बरोबर ए ची किंमत किती नऊ आणि अधिक डी ची किंमत किती वजा पाच. मग इथं डायरेक्ट लिहायचं नऊ वजा पाच बरोबर चार. मग ती तीन क्रमागत पदे किती चौदा नऊ चार. तर दोन उत्तर येतील. उत्तर आपल्याकडे येईल, उत्तर लिहिताना डिटेलमध्ये लिहायचं, ती तीन क्रमागत पदे चार नऊ चौदा किंवा किंवा चौदा नऊ चार. पहिलं पद चौदा, दुसरं पद नऊ, तिसरं पद चार. अशा प्रकारे दोघांपैकी काहीतरी उत्तर येईल. म्हणजे इथं दोन आपल्याकडे ऑप्शन्स किंवा दोन उत्तर असू शकतात, दोघांपैकी एक काहीतरी येऊ शकतं. ठीक आहे, तर एकंदरीत अशा प्रकारे हा प्रश्न आपण सोडवू शकतो. तर व्हिडिओला पॉज करून तुम्ही हे गणित लिहून घेऊ शकता आपल्या वहीमध्ये. ओके, मी बाजूला होतो थोडासा. तर एकंदरीत अशा प्रकारे आपण हा जो HOTS प्रश्न आहे तो सोडू शकतो. मित्रांनो, नक्कीच तुमच्या लक्षात आलं असेल की कशा प्रकारे HOTS प्रश्न सोडवायचा. तर अशाच प्रकारचं पुढचं जे गणित आहे ते आपण लवकरच अपडेट करूयात. पण आणखी एक गोष्ट थांबता थांबता मी तुम्हाला सांगतो, एक खुशखबर आहे, आपला ॲप आपण लॉन्च केलेला आहे, Creative Maths Marathi ॲप. हा ॲप जर तुम्ही डाउनलोड नसेल केला तर व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी ॲपची लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करून आपला ॲप डाउनलोड करा. तो ॲप तुम्ही डाउनलोड केल्यानंतर त्या ॲपवरती ज्यावेळेस जाल त्यावेळेस तुम्हाला फ्रीमध्ये सुद्धा कंटेंट आहे किंवा पेड आपण एक कोर्स तुमच्यासाठी बनवला आहे. कारण दहावीची परीक्षा जवळ आले, गणितामध्ये कसे जास्तीत जास्त मार्क मिळवायचे, गणितात पास व्हायचं असेल तर नेमकं आपण काय केलं पाहिजे आणि कुठल्या प्रकारची गणितं सोडवली पाहिजे, एकदम इम्पॉर्टंट गणितं म्हणजे बोर्डाच्या परीक्षेच्या अनुषंगाने इम्पॉर्टंट गणितांवरच आपण त्या कोर्समध्ये चर्चा केली. गणित भाग एक आणि दोनच्या सगळ्या प्रकरणांवर आपण व्हिडिओ बनवणार आहोत. सध्या तीस चाळीस टक्के भाग कंप्लीट झालेला आहे, हळूहळू आपण सगळा भाग कंप्लीट करणार, परंतु आधीच्या सगळ्या व्हिडिओ तुम्हाला बघता येतील त्या कोर्समध्ये. तर व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी आपल्या ॲपची लिंक दिलेली आहे, त्यावर क्लिक करून आपला ॲप जॉईन करा. ओके मित्रांनो, बाय सर्वांना, धन्यवाद.